आणि अर्थातच आणखी एक महत्त्वाची बातमी घेणार आहोत. अंगारकी संकष्टी चतुर्थीनिमित्त भाविक मंदिरात मोठ्या संख्येनं गर्दी करतायत. त्यामुळे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून पुण्यातल्या दगडूशेठ गणपती मंदिर आज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र तरीही अंगारकी चतुर्थी निमित्त बाप्पाचं मंदिराच्या बाहेरनं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. ही तीन दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. बाप्पाचं दर्शन जे आहे ते सध्या ऑनलाईन घेतलं जात आहे. पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या बाहेर दर्शनासाठी गर्दी झाली आहे. तर Mumbai मध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं सिद्धिविनायक गणपती मंदिराच्या बाहेर गर्दी झालेली पाहायला मिळते. तर नागपुरात सुद्धा अतिशय प्रसिद्ध असणारं टेकडी गणेश मंदिर आणि इथे सुद्धा भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळते. मात्र इथे थेट दर्शन घेता येते, सोशल डिस्टन्सिंग ठेवून हे दर्शन घ्यावं लागतंय. दरम्यान दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराबाहेर भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली आहे. शेकडो भाविक मंदिराबाहेर आहेत, त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडालाय. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी अश्विनी सातोडोके यांनी.
अंगारकी चतुर्थी निमित्त दगडूशेठ मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी बंद करण्यात आलेलं आहे. मात्र तरी सुद्धा रस्त्याच्या बाहेर मोठ्या संख्येनं सकाळपासूनच लोकांनी गर्दी केलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा ही गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. अनेक वाहन चालक या ठिकाणी गाडी थांबून रस्त्याच्या मध्ये दर्शन घेत आहेत, त्यामुळे वाहतुकीला सुद्धा मोठा अडथळा जो आहे तो निर्माण होतोय. अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेकडोच्या संख्येने लोकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. पुण्यातली जर कोरोनाची परिस्थिती पाहिली तर एका महिन्यामध्ये साधारणतः मागच्या महिन्यामध्ये आतापर्यंतचा जो कोरोनाचा आकडा आहे तो 10,000च्या पुढे पोहोचलेला आहे. दररोज सरासरी साधारण 700 ते 750 इतके कोरोना रुग्ण आढळत आहेत. त्यामुळेच पुण्यामध्ये नाईट कर्फ्यू आणि इतर निर्बंध जे आहेत ते लागू करण्यात आले आहेत. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती दगडूशेठ बाहेरचं हे चित्र निष्काळजी पुणेकरांचं दर्शन घडवतंय. कॅमेरा पर्सन तुषार ननावरेसह अश्विनी सातवडोके, tv9 Marathi, Pune.